नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जागतिक दिव्यांग दिनानिमित्तानं महाराष्ट्रातल्या सात व्यक्ती आणि पाच संस्थांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार प्रदान. दिव्यांगांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांनी सक्रिय व्हावं, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. राज्यातल्या दिव्यांगांच्या कल्याणाचा आणि विकासाचा मानस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त. देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली आजपासून पुन्हा सुरू, पेट्रोल पंपावर जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत संपली. हार्ट ऑफ एशिया संमेलनाला आजपासून अमृतसर इथं सुरुवात, दक्षिण आशियातील दहशतवाद नियंत्रण, विकास प्रक्रिया आणि परस्पर सहकार्यावर भर देण्यात येणार. भ्रष्टाचारानं गरिबांचे हक्क हिरावून घेतले, त्यामुळे त्याच्या मुळाशीच घाव घालण्यासाठी विमुद्रीकरणाचा उपाय, पंतप्रधान. वस्तू आणि सेवा करासंदर्भात नऊ कायद्यांबाबत एकमत, आगामी बैठक अकरा आणि बारा डिसेंबरला. कोकण रेल्वेच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी विशेष प्रयत्न करणार, या मार्गावरून आधुनिक रेल्वेगाड्या धावणार, सुरेश प्रभू. आणि जागतिक बॅडमिंटन क्रमवारीत भारताची पी व्ही सिंधू सातव्या स्थानावर तर सायना नेहवाल दहाव्या क्रमांकावर. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यातल्या सात व्यक्तींचा आणि पाच संस्थांचा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत गौरव करण्यात आला. दिव्यांगांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रांनी एकत्रित काम करावं असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्र राज्य अपंग वित्त आणि विकास महामंडळाला देशातल्या सर्वोत्कृष्ट राज्य प्राधिकृत वाहिनीचा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्याचे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांनी हा पुरस्कार स्वीकारला. दिव्यांगांसाठी राज्यात क्रीडा अकादमी सुरू करण्याचा मनोदय यावेळी बडोले यांनी व्यक्त केला. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूरचे गजानन बेलाले, नागपूरचे डॉक्टर मोहम्मद इरफानुर रहीम, नागपूरच्याच राधा बोर्डे इखनकर, पुणे येथील निषाद शहा, पुणे इथल्या अश्विनी मेलवाने, मुंबईच्या योगिता तांबे तसंच दिल्लीत स्थायिक झालेल्या देवांशी जोशी या महाराष्ट्रातल्या सात व्यक्तींचा यावेळी गौरव करण्यात आला.
दिव्यांगांच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यातल्या चार संस्थांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. लातूर इथलं संवेदना सेरेब्रल पल्सी विकसन केंद्र, सातारा जिल्ह्यातील सनराईज कॅन्डल्स, मुंबईतल्या विधिमंडळ भागातली स्टेट बँक ऑफ इंडियाची शाखा तसंच मुंबईतील कुर्ला पश्चिम भागातील एजिस लिमिटेड या संस्थांचा त्यात समावेश आहे. आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन. शारीरिक व्यंग असणाऱ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या हेतूनं एकोणीसशे ब्याण्णव पासून जागतिक स्तरावर हा दिवस साजरा करण्यात येतो. दिव्यांगांना सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठीही प्रोत्साहन देण्यात येत आहे. तसंच दिव्यांगांच्या विकासासाठी सरकारबरोबरच अनेक संस्थाही कार्यरत आहेत, याचं चित्र आज राज्यात झालेल्या विविध कार्यक्रमांमधून दिसून आलं.
दिव्यांगांच्या प्रश्नांबाबत समाजात जागरूकता निर्माण व्हावी, त्यांना विविध क्षेत्रात संधी मिळावी, त्यांच्यातल्या सुप्त क्रीडा गुणांना तसंच कौशल्यांना वाव मिळावा या हेतूनं दरवर्षी जागतिक दिव्यांग दिन साजरा केला जातो. दिव्यांगांच्या शाश्वत विकासाची सतरा उद्दिष्ट ही यावेळची संकल्पना आहे. यानिमित्त राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांच्या कल्याणाचा मानस मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. त्यांच्या कल्याणासाठी सरकारच्या वतीनं जिल्हानिहाय उपक्रम राबवण्यात येतील असं त्यांनी ट्विटरवरून दिलेल्या संदेशात नमूद केलं आहे. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त आज केंद्र सरकारच्या मुंबईतल्या अखिल भारतीय भौतिक चिकित्सा आणि पुनर्वसन संस्थेमध्ये पूर्णतः पुनर्वसन झालेल्या दिव्यांग व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे संचालक डॉक्टर राजेंद्र शर्मा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संस्थेच्या वतीनं दिव्यांग व्यक्तींना व्हीलचेअर्सचं वाटप करण्यात आलं. दिव्यांग व्यक्तींनी आपला आत्मविश्वास कायम ठेवला पाहिजे, त्यामुळे त्यांना अपंगत्वावर मात करून प्रगती साधता येईल आणि समाजात स्वतःचं स्थान निर्माण करता येईल असं डॉक्टर शर्मा यांनी यावेळी सांगितलं. अकोला जिल्ह्यात दिव्यांग बांधवांनी आज रॅली काढली. शासनाकडून दिव्यांग बांधवांसाठी ज्या योजना राबवल्या जातात त्यांचा लाभ गैरदिव्यांगच जास्त घेतात अशी खंत दिव्यांगांनी यावेळी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी अधिकारी संघटनेचे अध्यक्ष संजय बर्डे, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदमधल्या दिव्यांग कर्मचारी अधिकारी आणि ग्रामीण भागातून आलेले दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी झाले होते. उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या दिव्यांग विद्यार्थ्यांना ई लर्निंगची सुविधा उपलब्ध करून देणार तसंच त्यांच्यासाठी शारीरिक सोबत बुद्ध्यांकाच्या स्पर्धा आयोजित करण्यात येतील असं उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते यांनी सांगितलं. जिल्ह्यातल्या मुकबधीर मतिमंद अस्थिव्यंग अंधनिवासी विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. यावेळी दिव्यांगाशी विवाह केलेल्या तसंच आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांचा सत्कार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय अपंग दिनानिमित्त समाजक्रांती आघाडी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आज मुंबईत आझाद मैदान इथं मोर्चा काढण्यात आला.
तीन टक्के जे आरक्षण आहे नोकर नोकऱ्यामध्ये हे आरक्षण वाढवून पाच टक्के करावं.
अपंगांसाठी जे मतिमंद, अस्थिव्यंग किंवा दृष्टीहीन, मुकबधीर असे जे विभाग आहेत, या प्रकार आहेत, या प्रकार ज्या जर एखाद्या प्रकारचा अपंग सापडला नाही तर ज्या जागे असतील, जे उपलब्ध उमेदवार असतील त्याच्यापैकी त्यांनी भरती करावी.
वाशिमच्या कौठा इथल्या आधार मतिमंद विद्यालयात आज जिल्हास्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच वाशिम जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं गरजू अपंग विद्यार्थ्यांना ब्लँकेट, वही, पेन या वस्तूंचं वाटप करण्यात आलं.
देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली आजपासून पुन्हा सुरू झाली. त्यासाठी टोल नाक्यांवर पुरेशी स्वाईप मशीन्स उपलब्ध करण्यात आली आहेत. नव्यानं सुरू करण्यात आलेली फास्ट टॅग ही सुविधा खरेदी करणाऱ्या नागरिकांसाठी पंधरा डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा स्वीकारल्या जातील. मात्र त्यासाठी किमान टोल मर्यादा दोनशे रुपये ठेवण्यात आली आहे. रोकडरहित व्यवहारासाठी फास्ट टॅग ही सुविधा निवडक टोल नाक्यांवर देण्यात आली आहे. ही सुविधा घेणाऱ्या नागरिकांच्या गाडीवर फास्ट टॅग चिकटवण्यात येणार आहे. नागरिकांनी debit card, credit card, electronic wallet तसंच फास्ट टॅगसारख्या सुविधांचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन सरकारनं केलं आहे. दरम्यान पेट्रोल पंप आणि विमानांच्या तिकिटांसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत काल रात्री संपली. मात्र वीज, पाणी यांची देयकं तसंच बस, रेल्वे तिकीट खरेदीसाठी पाचशे नोटा स्वीकारण्यात येणार आहेत. आजपासून अमृतसर इथं प्रादेशिक आणि जागतिक देशांच्या हार्ट ऑफ एशिया परिषदेला सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांच्या उपस्थितीत उद्या परिषदेचं औपचारिक उद्घाटन होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी अमृतसरमध्ये दाखल झाले आहेत. अफगाणिस्तानमध्ये तालिबान पुन्हा एकदा डोकं वर काढत असल्याच्या पार्श्वभूमीवर दक्षिण आशियातला दहशतवाद, विकास प्रक्रिया आणि परस्पर सहकार्य यावर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी या परिषदेच्या घोषणापत्राचा अंतिम मसुदा तयार करण्यासाठी अफगाणिस्तानचे उपपरराष्ट्रमंत्री हिकमत खलील करझाई आणि भारताचे परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आजारी असल्यामुळे वित्तमंत्री अरुण जेटली भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करतील. पाकिस्तानचे परराष्ट्र धोरण सल्लागार सरताज अझीज या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी अमृतसरमध्ये दाखल झाले आहेत. अफगाणिस्तानमधल्या दहशतवादाच्या आव्हानाचा मुकाबला करण्याबाबत तसंच युद्धानं खिळखिळ्या झालेल्या देशांच्या संक्रमणाबाबत या परिषदेत महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. भारत, चीन, रशिया, इराण आणि पाकिस्तानसह चौदा देशांचे वरिष्ठ अधिकारी आणि या परिषदेला पाठिंबा देणाऱ्या सतरा देशांचे प्रतिनिधी यांच्यात या परिषदेत विविध मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी भारतात आलेले अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी औपचारिक स्वागत केलं. आज संध्याकाळी उभय नेत्यांनी अमृतसरच्या सुवर्ण मंदिराला भेट दिली. पंतप्रधान मोदी यांनी मंदिरात लंगरमध्ये प्रसादाचं वितरण केलं.
भ्रष्टाचारानं गरिबांचे हक्क हिरावून घेतले होते, त्यामुळे त्याच्या मुळाशी घाव घालण्याची आवश्यकता होती, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशातील मुरादाबाद इथं भाजपाच्या परिवर्तन रॅलीमध्ये बोलताना केलं. देशापुढील सर्व समस्यांवर तोडगा म्हणजे विकास साधणं असून त्यासाठीच आपलं सरकार कार्यरत आहे. भ्रष्टाचार, काळा पैसा, बनावट नोटा यांच्या विरोधात सरकारनं सुरू केलेल्या लढाईला सामान्य जनतेनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल आपण जनतेचे आभारी आहोत, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. आता जनतेनं रोकडविरहित व्यवहार करून डिजिटल क्रांती घडवून आणावी, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. मेहनत करून प्रामाणिकपणे कमाई करणाऱ्यांना विमुद्रीकरणाचा काहीच त्रास नाही, पण जनधन खात्यांच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा करणाऱ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या जनधन खात्यात जर कोणी पैसे जमा केले असतील तर ते काढू नयेत, असं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या दोन्ही आराखड्यातील एकूण नऊ कायद्यांवर आजच्या बैठकीत एकमत झाल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्ली इथं दिली. वस्तू आणि सेवा कर आराखड्याला अंतिम मंजुरी देण्यासंबंधी जीएसटी परिषदेची आज एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत जेटली बोलत होते. जीएसटी संदर्भात यानंतर आता अकरा आणि बारा डिसेंबरला बैठक होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. करपात्रतेवरील दुहेरी नियंत्रणाविषयी गुंतागुंतीचे मुद्दे आहेत, त्यावर यापुढच्या बैठकीत अशाच पद्धतीनं एकमतानं निर्णय होईल अशी अपेक्षाही जेटली यांनी व्यक्त केली. केंद्र सरकारला सीजीएसटी अर्थात केंद्रीय वस्तू आणि सेवा कर कायदा करावा लागणार आहे, तर राज्यांना एसजीएसटी म्हणजे राज्य वस्तू आणि सेवा कर कायदा मंजूर करावा लागणार आहे. या आराखड्यांविषयी आजच्या बैठकीत चर्चा झाली असंही वित्तमंत्र्यांनी यावेळी नमूद केलं. विमुद्रीकरणाचा विषय वस्तू आणि सेवा कराच्या चौकटीत येत नाही, तरीही राज्यांच्या वित्तमंत्र्यांशी आज आपण याबाबत चर्चा केल्याचं जेटली यांनी पत्रकारांना सांगितलं. कोकण रेल्वेच्या विकासाचा बॅकलॉग विशेष प्रयत्नानं भरून काढू, तसंच या मार्गावरून लवकरच हमसफर एक्सप्रेस सारख्या आधुनिक गाड्या धावतील अशी घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज कणकवली इथं केली. कणकवली रेल्वे स्थानकाच्या विस्तारित इमारतीच्या तसंच विविध प्रवासी सुविधांच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्यांनी आडवली आणि विलवडे या स्थानकादरम्यान उभारण्यात येत असलेल्या वेरावली स्थानकाच्या भूमिपूजन फलकाचंही अनावरण रिमोटद्वारे केलं. कणकवली स्थानकात उभारण्यात आलेल्या सरकत्या जिन्याचं उद्घाटनही प्रभू यांनी यावेळी केलं. महाराष्ट्रासाठी दीड लाख कोटी रुपयांचे प्रकल्प मंजूर केले असून मुंबईसाठी साठ हजार कोटी रुपयांचे नवे प्रकल्पही मंजूर केले आहेत. तसंच कोकणात रेल्वेचे सुटे भाग बनवण्याचा कारखाना हे कोकण विकासाचं पहिलं पाऊल असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. या कारखान्याच्या माध्यमातून रोजगार तर उपलब्ध होईलच, पण कच्चा माल पुरवणारे उद्योजकही तयार होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रत्नागिरीत रेल्वेच्या प्रस्तावित रेल्वे रोलिंग स्टॉक कंपोनंट प्रकल्पाच्या भूमिपूजनाच्या वेळी ते आज बोलत होते. बचत गटाच्या माध्यमातून विकास करण्यासाठी रेल्वे प्रयत्नशील असून सावंतवाडी इथं खाद्यपदार्थ देण्याचा नवा प्रकल्प सुरू करत असल्याची माहितीही त्यांनी दिली.
कोकण रेल्वेच्या प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी केंद्र शासन कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. वसई विरार पनवेल हा नवीन कॉरिडॉर तयार करण्यात येत आहे असंही ते म्हणाले. कोकण रेल्वेवरील विविध विकास कामांचा कोकणवासियांना निश्चितच लाभ होईल असं केंद्रीय अवजड आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री अनंत गीते यांनी सांगितलं. पनवेल ते रोहा या दुपदरीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे अशी माहितीही त्यांनी दिली. देशात रेल्वेच्या माध्यमातून व्हेंडर विकास कार्यक्रमाद्वारे लघु उद्योजक सक्षम करण्याचा प्रयत्न करत असून यावर्षी रेल्वेत आठ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होत असून त्यामुळे मोठा विकास होणार असल्याचं ते म्हणाले. कतारचे पंतप्रधान Sheikh Abdullah bin Nasser Al Thani तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्लीत झालेल्या भेटीदरम्यान चार करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यामध्ये सायबर सुरक्षा, व्हिसामध्ये सवलत आणि गुंतवणूक याविषयीच्या करारांचा समावेश आहे. याखेरीज भारत आणि कतारमधील राष्ट्रीय बंदरांच्या व्यवस्थापनाबाबत माहितीचं आदानप्रदान करण्यासंदर्भात तसंच अधिक सहकार्य करण्याबाबत एका सामंजस्य करारावरही स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. दोन्ही नेत्यांदरम्यान द्विपक्षीय संबंध दृढ करण्यावरही चर्चा झाली. यवतमाळ जिल्ह्यातल्या घाटंजी इथल्या दिलासा संस्थेचे संस्थापक मधुकर धस यांचं आज मुंबईत कर्करोगानं निधन झालं. ते अठ्ठेचाळीस वर्षांचे होते. जलसंधारण चळवळीमध्ये जलसाक्षरतेच्या प्रसारात त्यांनी मोलाचं योगदान दिलं. धस यांना नाबार्डचा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला होता. तसंच नाम प्रतिष्ठानच्या पुरस्कारासह अनेक संस्थांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. जलसंधारण क्षेत्रात धस यांनी केलेलं मूलगामी चिंतन राज्याला निश्चितच मार्गदर्शक ठरेल अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धस यांना श्रद्धांजली वाहिली आहे. सह्याद्री वाहिनीच्या वृत्तविभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत आता आपण माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
जागतिक बॅडमिंटनच्या महिला एकेरी क्रमवारीत भारताच्या पी व्ही सिंधूनं सातवं स्थान पटकावलं आहे, तर सायना नेहवालनं दहावं स्थान मिळवलंय. ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक पटकावणाऱ्या सिंधूची आतापर्यंतची ही सर्वोत्कृष्ट कामगिरी आहे. चीन खुल्या आणि हाँगकाँग खुल्या स्पर्धेत अंतिम फेरीपर्यंत पोहोचून सिंधूनं अडुसष्ट हजार सहाशे नव्याण्णव गुणांपर्यंत मजल मारली. दुखापतीनंतर जोरदार पुनरागमन करत सायना नेहवालनं दहाव्या स्थानावर झेप घेतली आहे. पुरुषांच्या एकेरी क्रमवारीत के श्रीकांत तेराव्या स्थानावर आहे, तर समीर वर्मा तिसाव्या स्थानावर आहे.
हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि उर्वरित भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं आठ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पाऊस पडण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणीस, नागपूर एकतीस तेरा, पुणे तीस बारा, औरंगाबाद तीस चौदा, नाशिक तीस तेरा, कोल्हापूर तीस एकोणीस, रत्नागिरी छत्तीस वीस, सोलापूर तेहतीस सतरा आणि अमरावती कमाल एकोणतीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक दिव्यांग दिनानिमित्तानं महाराष्ट्रातल्या सात व्यक्ती आणि पाच संस्थांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार प्रदान. दिव्यांगांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांनी सक्रिय व्हावं, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. राज्यातल्या दिव्यांगांच्या कल्याणाचा आणि विकासाचा मानस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून व्यक्त. देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली आजपासून पुन्हा सुरू. पेट्रोल पंपावर जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत संपली. हार्ट ऑफ एशिया संमेलनाला आजपासून अमृतसर इथं सुरुवात. दक्षिण आशियातील दहशतवाद नियंत्रण, विकास प्रक्रिया आणि परस्पर सहकार्यावर भर देण्यात येणार. भ्रष्टाचारानं गरिबांचे हक्क हिरावून घेतले, त्यामुळे त्याच्या मुळाशीच घाव घालण्यासाठी विमुद्रीकरणाचा उपाय, पंतप्रधान. वस्तू आणि सेवा करासंदर्भात नऊ कायद्यांबाबत एकमत. आगामी बैठक अकरा आणि बारा डिसेंबरला. कोकण रेल्वेच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी विशेष प्रयत्न करणार, या मार्गावरून आधुनिक रेल्वेगाड्या धावणार, सुरेश प्रभू. आणि जागतिक बॅडमिंटन क्रमवारीत भारताची पी व्ही सिंधू सातव्या स्थानावर तर सायना नेहवाल दहाव्या क्रमांकावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.